नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केट तेजीतच राहील. सुरुवातीला तरी तीनशे साडेतीनशे पॉईंटच्या आसपास तेजीत उघडेल. गिफ्ट निफ्टी तसेच संकेत दाखवत आहे. पंच्याण्णव पॉईंट गिफ्ट निफ्टी तेजीत दाखवत आहे, म्हणजे साधारण त्याच्या तिप्पट एवढा सेन्सेक्स उघडतो, म्हणजे तीनशे पॉईंटची तेजी अपेक्षित आहे. काल अमेरिकेचे इन्फ्लेशनचे आकडे आले. फारसा बदल इन्फ्लेशनमध्ये काही झालेला नाही. तीन पॉईंट चार गेल्या वेळेला होता इन्फ्लेशन एप्रिलमध्ये, ते मेमध्ये आता तीन पॉईंट तीन एवढं झालं आहे. महागाई कमी होऊ लागली आहे खरं आहे, पण महागाई कमी होण्याचा जो वेग आहे तो मात्र कमी आहे. वेग पण कमी आहे आणि महागाई कमी होण्याचं प्रमाण पण कमी आहे. म्हणजे वेग आणि प्रमाण दोन्हीही गोष्टी अपेक्षेपेक्षा कमी आहेत. तर त्यांनी पाच पॉईंट पंचवीस ते पाच पॉईंट पन्नास एवढा इंटरेस्ट रेट ठेवला. एक वेळा यावर्षी वर्षाच्या शेवटी शेवटी एक रेट कट केला जाईल आणि पुढील वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये तीन वेळेला रेट कट करण्यासाठी योग्य वातावरण असेल असं पॉवेल साहेबांनी सांगितलं. लेबर मार्केट मात्र कोविडच्या आधी जी स्थिती होती त्या स्थितीला पोचलं. भारतातले आकडे तर मी काल संध्याकाळच्या व्हिडिओत सांगितलेले आहेत, तरी परत एकदा सांगतेय. भारतातला महागाईचा जो दर आहे तो चार पॉईंट त्र्याऐंशीवरनं चार पॉईंट पंच्याहत्तर आलाय. अनुमान चार पॉईंट नव्वदचं होतं. आणि इंडेक्स ऑफ इंडस्ट्रीयल प्रोडक्शन म्हणजे I I P, हा I I P पाच टक्क्यावर आलाय, चार पॉईंट सात टक्के एवढं अनुमान होतं. म्हणजे महागाई कमी झाली आहे आणि I I P वाढला आहे. त्याचबरोबर बॉन्ड यील्ड चार पॉईंट एकतीस, डॉलर इंडेक्स एकशे चार पॉईंट एकाहत्तर, तर क्रूड मात्र ब्याऐंशी पॉईंट पस्तीसच्या लेव्हलला आहे.
फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे चारशे सत्तावीस कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची सुद्धा खरेदी आहे दोनशे चौतीस कोटींची. काही काही न्यूज आहेत ज्या त्या शेअरवर परिणाम करतील. नागार्जुना फर्टिलायझर प्रमोटरनी पॉईंट दोन टक्के स्टेक ओपन मार्केटमध्ये विकलाय. प्रमोटर जेव्हा स्टेक विकतात तेव्हा शेअर पडतो, प्रमोटर जेव्हा स्टेक वाढवतात तेव्हा शेअर वाढतो. म्हणजे साधारणपणे असं घडतं. मार्केटमधले कुठलीच गोष्ट शंभर टक्के घडत नाही. जेन्सॉल जेन्सॉलमध्ये दोनशे पन्नास मेगावॅट किंवा पाचशे M W H battery energy storage सिस्टीमसाठी सक्सेसफुल बिडर ठरली आहे. हे टेंडर गुजरात ऊर्जा विकास निगमने काढलं होतं. हा करार बारा वर्षांसाठी करण्यात आलेला आहे आणि दोन हजार सहाशे ऐंशी कोटी उत्पन्नाची अपेक्षा आहे. P T C India financial सर्व्हिसेसला मात्र सेबीनी दंड लावला आहे. एक्साईड एक्साईड एनर्जी सोल्युशनमध्ये ते गुंतवणूक आणखीन पंच्याहत्तर कोटी रुपयाची करणार आहे. आता ही त्यांची गुंतवणूक दोन हजार चारशे बावन्न कोटीची झाली आहे आणि ही एक्साईड एनर्जी सोल्युशन जी आहे ती बँगलोरला लिथियम आयन बॅटरीचं उत्पादन आणि विक्री करणार आहे. सॅक सॉफ्ट ॲगमेंटो लॅबमध्ये ते शंभर टक्के स्टेक घेणार आहे. यासाठी शंभर कोटी रुपये लागतील, त्यापैकी पस्तीस कोटी अपफ्रंट द्यायचे आहेत आणि उरलेले पैसे दोन वर्षाची प्रगती पाहून द्यायचे आहेत. डॉक्टर रेड्डीज इंजिनस फार्माबरोबर त्यांनी करार केला आहे. डॉक्टर रेड्डीजला सायक्लोफॉस्फॅमाइड इंजेक्शन कमर्शियलाइज करायला यामुळे मिळणार आहे. टॉरेंट फार्मा टॉरेंट फार्मा इंद्राड ही त्यांची जी फॅसिलिटी आहे तिचं तीन जून ते बारा जून या काळामध्ये इन्स्पेक्शन झालं होतं. त्याला four eighty three form issue केला आणि पाच त्रुटी दाखवल्या आहेत, पण यामध्ये डेटा इंटिग्रिटीचा समावेश नाही.
व्हर्लपूल व्हर्लपूलनी एच यू एल बरोबर मार्केटिंग करार केला आहे. शोभा शोभा दोन हजार कोटींचा राईट्स इश्यू करणार आहे. एक हजार सहाशे एक्कावन्न रुपये ही राईट्सची किंमत असेल. हा राईट्स इश्यू अठ्ठावीस जून ते चार जुलै या कालावधीत आहे. सत्तेचाळीस शेअरला सहा शेअर असा रेशो आहे आणि एकोणीस जून रेकॉर्ड डेट आहे. पण तुमच्याजवळ शेअर असतील तरच फायदा होऊ शकेल. नवीन शेअर घेऊन या राईट्स इश्यूचा बेनिफिट मिळणार नाही, कारण सत्तेचाळीस शेअर खरेदी करावे लागतील, त्याला फक्त सहा शेअर राईट्स सहा राईट्स मिळतील आणि सहा राईट्समध्ये जो बेनिफिट मिळेल तो फायदा सत्तेचाळीस शेअरमध्ये वाटला जाईल. तो फायदा एक साठ ते सत्तर रुपये होईल. तुम्ही किती होतोय हे कॅल्क्युलेट करा आणि तेवढा शेअर कधीही स्वस्त मिळू शकेल, कारण राईट्स इश्यू झाल्यानंतर शेअरचा भाव पडतो, वाढत नाही, कारण शेअरची संख्या वाढत असते. नेसले नेसले आता चार पॉईंट पाच टक्के एवढीच रॉयल्टी देतील. डिव्हिडंडची रेकॉर्ड डेट सोळा जुलै अशी केली आहे. L and T finance, Bain Capital तीन पॉईंट चोपन्न टक्के हिस्सा विकणार आहे. बेस प्राईस एकशे एकोणसत्तर रुपये सतरा पैसे ठेवली आहे. यातून पंधराशे कोटी रुपये गोळा होतील. साखरेची एम एस पी वाढवण्याचा सरकार विचार करत आहे, त्यामुळे साखरेच्या शेअरकडे लक्ष द्या. टाटा पॉवर टाटा पॉवरनी आठशे पन्नास ई बस चार्जिंग पॉईंट्स लावले आणि हे चार्जिंग पॉईंट्स तीस बस डेपोमध्ये लावण्यात आलेत. आता आज कोणकोणत्या शेअरमध्ये तेजी राहण्याची शक्यता आहे ते पाहूया. अंबर एंटरप्राइजेस, ते रेल्वे कंपोनंटचं उत्पादन त्यांचं वाढलं आहे. जे K Lakshmi cement, H D F C bank, Nestle, Tata power, Mphasis म्हणजे M P H A S I S, Doctor Reddy's, Whirlpool, Sobha, L and T finance, Saksoft, Gensol, Arvind. Arvind यांचा संप, अरविंदमध्ये जो वर्कर्सचा संप होणार होता तो कॅन्सल झाला. First Source, Tata Communication, three sixty one VAM, Hero Moto, Exide, Honasa, Zaggle Prepaid, Trent, Archean Chemical, A R C H E A N, Mic Electronics, Dabur, Royal Orchid, Suprajit Engineering, E I D Parry, Balrampur Chini, Container Corporation, A B B, Cummins, Triveni Engineering, B L S International आणि कॅनरा बँक. क्रूड वाढलाय म्हणून Pidilite, T C M S clothing, Advance Enzyme आणि क्रूड वाढलाय म्हणून इंडिगो दिलाय. Indigo, Pidilite, Asian paint हे पाहू शकतो. आणि क्रूड वाढल्यामुळे टायरचे शेअर येऊ शकतात. टायरचे शेअर तर रबराचाही भाव वाढलाय आणि क्रूडचाही भाव वाढलाय, पण इंडिगोच्या बाबतीत मात्र शेअर पडला की पटकन कव्हर होतो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. बघूया काय काय होत आहे आज मार्केटमध्ये. नमस्ते.